उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सर्वांना एक चांगला संदेश या शहराला दिला, त्याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि
आपण बघत आहोत दिवसभराची धावपळ, त्याच्यामध्ये कामं सुद्धा वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रत्येक स्टॉल धारकाला या ठिकाणी जेवढे काही आमचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनीच चांगल्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. खरं तर एक सामाजिक उपक्रम प्रत्येकाला घेणं असं जमत नसतं आणि लावलेला आहे आणि त्या माध्यमातून जो सफर की शुरुआत करते हैं जो सफर की शुरुआत करते हैं वो मंजिल को पार करते हैं. बस चलने का हौसला रखो तो अच्छे इंसानों का रास्ते में इंतजार कर. कामाची पावती त्यांना देण्यासाठी या मोफत या ठिकाणी एबी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. एबी फाउंडेशनचे आणि देत असतं. निम्म्या रात्री तुम्हाला काहीही अडचण आली तरी आमच्या या स्वयंसेवकांना तुम्ही कॉल करायचा आहे, नक्कीच मदतीचा हात तुमच्यासाठी. आधुनिक टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने अडतीस हजार आजारांवर, सर्व आजारांवर आयुष्यमान भारत व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रियेची आवश्यकता पडल्यास त्या सुद्धा मोफत करण्यात येणार आहे. एम आर I व आमच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून.
यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालूच आहे. एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण धुळे शहरात असा कुठलाही नागरिक पैशांअभावी, ज्यांच्याकडे पैसे नाही, जे गोरगरीब आहे, ज्यांना ज्या योजना आहे त्या योजनांचा लाभ मिळत नाही, अशा सर्व नागरिकांसाठी आपण एबी फाउंडेशन या ठिकाणी स्थापन केलेली आहे. प्रत्येक धुळेकर नागरिकाला याचा लाभ मिळावा, कोणी आरोग्यापासून वंचित राहू नये, कोणी पैशांमुळे त्याचा इलाज होणार नाही असं होऊ नये, याच्यासाठी एबी फाउंडेशनची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण प्रत्येक पेशंटला आतापर्यंत तीन महिन्यात, तीन महिने अजून झालेले नाही, याच्यात आपण जवळपास दीडशे ते दोनशे पेशंटचं मोफत इलाज मुंबई असेल, धुळ्यात असेल, औरंगाबादला असेल, आपण करून दिलेला आहे. तर एबी फाउंडेशन.
तारखेपासून आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीचं औचित्य साधून आम्ही ए बी फाउंडेशन आयोजित भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. तिथं सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा, चाचण्या या मोफत आपण नागरिकांपर्यंत पुरवल्या होत्या. हजारो नागरिकांनी इथं आज उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचं थोडक्यात सांगायचं झालं तर टेक्निकली ज्या अडतीस हजार चाचण्या आपल्याकडे डॉक्टरांनी निर्देशित केल्या असतात, या सर्व चाचण्या मोफत होत्या. आणि जर भविष्यात त्या चाचण्या थ्रू आपल्याला जर कुठला आजार डिटेक्ट होतोय किंवा शस्त्रक्रियेची गरज पडते तर त्या शस्त्रक्रिया आपल्याला मोफत ए बी फाउंडेशनच्या मार्फत या शहरासाठी पुरवल्या जातात. या कार्यक्रमासाठी आपले माननीय आमदार अनुपभाई अग्रवाल, गजेंद्र शेठ अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन अ, सर्वांनी आपल्याला इथं आज उपस्थिती दिली आहे. त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.